मिरजेत रॉयल ग्रुपच्या वतीनं भव्यदिव्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी. रमाईला लिहिलेल्या पत्राचं देखाव्यात सादरीकरण. रॉयल ग्रुपच्या वतीनं भव्य आणि देखण्या स्वरूपात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. यामध्ये विशेष आकर्षण ठरले ते बाबासाहेबांनी लंडनहून त्यांच्या पत्नी रमाई यांना लिहिलेल्या पत्राचं सादरीकरण. या देखाव्यातून त्यांच्या वैयक्तिक आणि कुटुंबीय आयुष्याची झलक समाजापर्यंत पोहोचवण्यात आली. यात शांत आणि शिस्तबद्ध मिरवणुकीत हजारोंच्या संख्येनं जनसमुदायानं उत्स्फूर्त सहभाग घेतला. रॉयल ग्रुपचे अध्यक्ष नितेश वाघमारे आणि त्यांच्या संपूर्ण टीमनं ही मिरवणूक अत्यंत सुंदर आणि देखण्या पद्धतीनं सजवली होती. मिरवणुकीची सुरुवात पुजारी चौक येथून झाली. त्यानंतर अण्णाभाऊ साठे पुतळा, शास्त्री चौक, मार्केट दर्गा मार्गे ही मिरवणूक मार्गक्रमण करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान इथं समाप्त झाली. संपूर्ण मार्गावर आकर्षक देखावे, घोषवाक्य, फलक आणि डॉक्टर आंबेडकर यांचे प्रेरणादायी विचार सादर करण्यात आले. पोलीस प्रशासनाच्या मार्गदर्शनाखाली नियमांचं पालन करून ही मिरवणूक अत्यंत शिस्तबद्धरित्या पार पडली. समाज बांधवांनी रॉयल ग्रुपच्या या उपक्रमाचं भरभरून स्वागत केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा रॉयल ग्रुपचा हा प्रयत्न निश्चितच उल्लेखनीय आहे.